बॅलन्स मारून दिला, तुम्हाला पटवून देतो बा. इथं बसलेले सगळे पोरं इकडे लक्ष द्या. मला सांगा पोरांनो, तुमच्याकडे मोबाईल आहे का? आहे का? नाही. आनंदाची गोष्ट आहे. मोबाईल पाहिलाय का? पाहिला ना? मला सांगा पोरांनो, ते मोबाईल कधी काम करतो? 5,000, 15,000, 20,000, 25,000, 30,000चं पहिलं खोकं विकत घ्यावं लागत. त्याला आयडिया, एअरटेल, व्होडाफोन, जिओचं सिम टाकावं लागतं. त्या सिमला 150, 200, 250, 300चा पॅक मारावा लागतो. किती दिवसासाठी? 28 दिवस फक्त. 26व्या दिवशीच कंपनीचा मेसेज आहे, संपला, रिचार्ज कर. आहे का नाही? एवढा उपद्व्याप करावा लागतो तेव्हा तो फोन काम करतो. आता माझ्याकडे लक्ष द्या, हा मोबाईल आहे. हा काय फुकट मिळेल, जागेवर या परत. फुकट मिळेल मोबाईल आहे आणि याच्यात फुकट मिळेल सिम आहे आणि फुकट मिळेल रिचार्ज आहे. कोणाला 40 वर्ष आहे, कोणाला 60 वर्ष आहे, कोणाला 90 वर्ष आहे. हा बॅलन्स आहे आणि याच्यात सिम कार्ड आहे. याच्यात काय? सिम कार्ड आहे, सिम कार्ड. आणि जसं त्या मोबाईलच्या सिमवर बॅलन्स संपल्यावर मेसेज येतो, तसा ह्या मोबाईलला बॅलन्स संपल्यावर याला पहिला मेसेज येतो, पहिला झटका. वाचला तर ठीक, नाही तर आम्ही जातो आमच्या गावात. तुमच्या गावात मरतात ना लोक कधी जिवंत असताना की जिवंत मेल्यावर का जिवंत असताना मरतात? बरं, कसे मरतात? डोळे झाकून मरतात का उघडे ठेवून मरतात? बरं, तुमच्याकडं मेल्यावर जाळतात का तसेच ठेवितात? म्हणजे तुमचं आणि आमचं सारखंच आहे हे मला विचारायचं होतं. आमच्याकडे सुद्धा लोक मरतात, आमच्याकडे सुद्धा लोक अमरधाममध्ये नेऊन पेटवतात. आता मला तुम्हाला मुद्दा हा सांगायचा आहे, याच्यामध्ये आत्मा आहे, याच्यामध्ये सिम कार्ड आहे आणि त्या सिम कार्डचं नाव आहे आत्मा is God, God second name is आत्मा. आत्म्याचं दुसरं नाव देव आणि देवाचं दुसरं नाव आत्मा. आणि हाच आत्मा माऊली ज्ञानोबारायांनी हरिपाठात सांगितला आहे. सर्व घटी राम देहा
सर्व घटी राम देहा देई एक. सूर्यप्रकाश आकाशात नसते,
एक हरी आत्मा जीवा शिवा, आत्मा जो शिवाचा राम जपे. काडी मुडीचा पिंजरा केला आत राघू बैसविला, हृदय बंदी खाना केला. काय बोलायचे महाराज? मग याच्यामध्ये आत्मा नावाचा विठ्ठल याच्यात आहे, आत्मा नावाचा शंकर याच्यात आहे, आत्मा नावाचा राम याच्यात आहे. फक्त याच्यातला राम कळण्यासाठी गळ्यात पवित्र तुळशीची माळ आणि संत संग आवश्यक आहे. हरी प्राप्तीसी उपाय धरावे संताचे ते पाय, येणे साधती साधने संता विना प्राप्ती नाही.
तुटकी भवाची बंधन.
किती दिंड्या कर, किती मनाने गळ्यात माळा घाल, किती काकडा कर, किती दान कर, पुण्याचा लाभ 100% होणार आहे. परंतु संताशिवाय तुला भगवत प्राप्ती होणार नाही. आणि मग एकदा का जीवनात संत आले, आपणा सारखे करीत तत्काळ नाही काळ.
नाही काळ वेळ तयार.
काय बोलायचंय महाराज? म्हणून तुमचा आमचा जन्म भगवान परमात्म्याने दारू पिण्यासाठी दिला नाही, गांजा ओढण्यासाठी दिला नाही, लफडे करण्यासाठी दिला नाही, मारामारी करण्यासाठी दिला नाही, बंगला गाडी इस्टेट सोनं नाणं संपत्ती मिळवण्यासाठी नाही. अरे देवाने हा देह कशासाठी?
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
उत्तर फिट झालं. जन्माला भारतात आलो, हिंदू धर्मात आलो, महाराष्ट्रात आलो, मराठी कुळात आलो, संतांच्या भूमीत जन्माला आलो, माता पित्यांमुळे जन्म. विचारून विचारून काय विचारील? लाईट बिलाचं विचारील, पाणीपट्टीचं विचारील, रस्त्याचं विचारील, घरकुलाचं विचारील, एखाद्या योजनेचं पाणी पुरवठ्याचं विचारील. मला विचारा बाबा, बाबांनी विचारलं, साधा सोपा प्रश्न विचारला का म्हाताऱ्या माणसाने. उपसरपंचाला थोडं वाईट वाटलं. म्हणे का हो बाबा प्रश्न विचारायचं कारण? बाबा म्हणे, हे बघ बाबा दादा, तू कोणत्या गटाकडून, कोणत्या पक्षाकडून, कोणत्या संघटनाकडून कसा निवडून आला याच्याशी मला काही घेणं देणं नाही. किती पैसे वाटून निवडून आला याच्याशी मला घेणं देणं नाही. प्रश्न मी तुला यासाठी विचारलाय, हा 5-7 हजार लोकसंख्येचा गाव 5 वर्षासाठी सांभाळण्यासाठी तुझ्या ताब्यात द्यायचा आहे. मला तुझा मेंदू तपासायचा आहे, तुला नॉलेज किती? कोण म्हणलं? बाबा म्हणले. सरपंचाला वाटलं बरं वाटलं. मग म्हणले विचारा. बाबांनी सगळ्यात साधा सोपा प्रश्न विचारला. म्हणजे सरपंच साहेब सांगा सगळ्यात मोठं कोण? आता हे पहिल्यांदा सरपंच झालं, 5-7 लाख घालून गडी लय मोठं मध्ये. ते म्हणलं बाबा काय विचारून विचारून विचारलाय, सगळ्यात मोठं कोण? सगळ्यात मोठा सरपंच. काय म्हणलं ते? काय म्हणलं? सगळ्यात मोठा कोण? सरपंच. बाबा म्हणले 100% बरोबर. प्रथम नागरिक या नात्याने 5 वर्षासाठी कोणाला मान असतो? तुमचं उत्तर बरोबर आहे, परंतु माझ्या प्रश्नाशी मेळ खात नाही. पुढचा म्हणला उपसरपंच, त्याच्या पुढचा म्हणला तलाठी मोठा, पुढचा म्हणला सर्कल मोठा, त्याच्या पुढचा म्हणला तहसीलदार मोठा, त्याच्या पुढचा म्हणला प्रांत मोठा, त्याच्या पुढचा म्हणला जिल्हाधिकारी मोठा, त्याच्या पुढचा एक जण तर असा शोध लावला, तो म्हणला आपला बोरसे गाव सगळ्यात मोठा. गर्दी वाढायला लागली ग्रामपंचायतच्या गेटमध्ये. एक जण म्हणला आपला तालुका सगळ्यात मोठा, एक जण म्हणला आपला जिल्हा मोठा, एक जण म्हणला आपलं राज्य सगळ्यात मोठा. बाबा म्हणला तुमचं काही मोठं असू द्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर हे नाही. 10 मिनिटं झाले, शिपाईने कुलूप काढलं होतं, कुलूप हातातच. शिपाई म्हणला बाबा चहा सांगू? बाबा म्हणले नाही, 10 तारखेला माझी पेन्शन जमा होईल, सगळ्यांना स्पेशल म्हशीच्या दुधाचा चहा पाहिजे, माझ्या प्रश्नाचं उत्तर अगोदर द्या. सरपंच म्हणला कुठानच झाला पहिल्या दिवशी. गर्दीतून एक जणांनी डोकं लावलं. ते म्हणले बाबा सगळ्यात मोठा भारत देश. नाही म्हणला. एक जण म्हणला आशिया खंड सगळ्यात मोठा. नाही म्हणले. गर्दी वाढायला लागली, 100चे 150 लोक झाले. एक गुरुजी होते, गुरुजी मास्तर रिटायर झाले. 32 वर्ष त्यांनी पुण्याला भूगोल शिकवला पोरांना, भूगोल. रिटायर झाले, 15 दिवस झाले गावाकडे राहायला होते. मारुतीच्या दर्शनाला आले, ग्रामपंचायत मध्ये गर्दी दिसली. गुरुजीनं लांबूनच मारुतीला नमस्कार केला आणि गर्दीत गुरुजीनं डोकं घातलं. आता डोकं घातल्यावर गुरुजी म्हणले कुठं दम काढणारी माणसं आहेत का? गुरुजी सांगितलं बाबा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतो, मी 32 वर्ष हो नाहीस, माझा श्रावणा कुठे आहे? काय केलंस?
राजा दशरथ दरदरून घाम फुटलाय, हातपायांचा थरकाप होतोय. बोलावं तर ही लोक पाणी पिणार नाही. आईनं विचारलं, वडिलांनी विचारलं, सांगितलं जोपर्यंत तू बोलत नाही पाण्याच्या थेंबाला स्पर्श करणार नाही. ना इलाज झाला राजा दशरथाचा, सांगावं लागलं. त्यावेळेस माफी मागितली, क्षमा मागितली. मी अयोध्येचा राजा आहे, तू कोणी आहेस? जसा आमचा बाळ श्रावण तू आमच्यापासून हिरवून गेलास ना, हे राजा दशरथा, तुला सुद्धा पुत्र शोकाने मरावंच लागेल. मेला राजा दशरथ.
कर्मे दशरथ वियोगे मेला,
कर्मे दशरथ वियोगे मेला,
कर्मे श्रीराम वनवास गेला,
कर्मे श्रीराम वनवास गेला,
कर्मे रावण जय पावला,
कर्मे रावण जय पावला,
वियोगे घडला सीता रे, वाटे पाहिजे
कर्म वनवास झाली वियोग घडला सीता रे, कर्मे वनवास झाली राख, कर्मे वनवास झाली राख.
म्हणून उभ्या आयुष्यात घाबरायचं ना. मुख्यमंत्र्याला घाबरू नका, पंतप्रधानाला घाबरू नका, आमदाराला घाबरू नका, खासदाराला घाबरू नका, देवाला घाबरू नका, संताला घाबरू नका, कर्माला घाबरा. जगाचा मालक पोटाला येऊन शेवटच्या क्षणी पाणी द्यायला सुद्धा कोणी नव्हतं. आता याच्या उलट आहे का, कर्म चांगले केले, रक्ताचा नात्याचा कोणताही दूर दूर संबंध नव्हता. रावणाने सीता आई साहेबाचं हरण केलं आणि जटायू महाराजांनी सीता आई साहेबाला सोडवण्याचा प्रयत्न केला. रावणाने जटायू महाराजांची पंख छाटली आणि शेवटच्या क्षणी रामरायाची मांडी मिळाली. म्हणून उभ्या आयुष्यामध्ये कर्म चांगले करा, गोरगरिबाचा तळतळाट घेऊ नका, कोणाला फसवू नका. कारण आपण गरीब राहिलो तरी चालेल, परंतु कोणाचं अंतकरण दुखवता कामा नये. एकदा जन्माला यायचंय, एकदा जीवन जगायचंय आणि एकदाच मरायचंय. मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आणि शेवटच्या क्षणी आपल्याला सोडवायला पैसा येणार नाही, शेवटच्या क्षणी आपल्याला सोडवायला बंगला येणार नाही, नातेवाईक येणार नाही, मित्र येणार नाही. केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले आयुष्य मेले किती. आणि शेवटच्या क्षणी आपण कोणाला म्हणायचं सुद्धा नाही, या चक्रातून मला वाचव. उभ्या आयुष्यात जर चांगले कर्म केले ना, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्ही रामकृष्ण नामाचं भजन केलं ना, तुम्हाला कोणाला सोडवायला बोलवायची गरज नाही. आपली आपण करा सोडवण, संसार बंधन तोडी विगी. अभंगाच्या दुसऱ्या.
आपुले आपण करा सोडवण, आपुले आपण करा सोडवण, आपुले आपण.